श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आजपासून गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरुवात करा. घरात कधीही आजारपण येणार नाही. मित्रांनो, गुरुचरित्र हे पारायण खूप चमत्कारी शक्तींनी भरलेले पारायण आहे. मित्रांनो, जोही भक्त गुरुचरित्राचे संपूर्ण पारायण करतो त्याला अनेको लाभ त्याच्या जीवनात मिळतात, त्याचे स्वप्न पूर्ण होतात, त्याच्या इच्छा पूर्ण होतात, त्याला जे हवं आयुष्यात ते नक्की मिळतं. मग ती व्यक्ती विशेष असो किंवा ती वस्तू विशेष असो, सगळं काही गुरुदेवाच्या कृपेने, परब्रह्माच्या कृपेने, स्वामी कृपेने गुरुचरित्र करणाऱ्या प्रत्येक भक्ताला सगळं काही मिळत असतं. मित्रांनो, परंतु गुरुचरित्राचे कठीण नियम आहेत. त्या नियमांचे पालन करून हे गुरुचरित्र पारायण करावे लागते. परंतु आजकाल धावपळीच्या या जीवनात भरपूर भक्तांना, भरपूर सेवेकरांना गुरुचरित्र पारायण शक्य नसते. मग त्यांना प्रश्न पडतो की आम्ही काय करावं. तर मित्रांनो, आमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे अध्याय तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून त्या त्या अध्यायाचे फायदे, लाभ आपल्याला मिळायला पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असाच एक अध्याय सांगणार आहे, ज्या अध्यायाच्या वाचन वाचनाने तुमच्या घरातली रोग, आजार, व्याधी सगळं काही घरातून निघून जाईल. घरात जीही वाईट शक्ती, कोणाची नजर दोष आहे, कोणती बाधा आहे, ती सगळं नष्ट होईल. मित्रांनो, आजारपण दूर करणारा, व्याधी दूर करणारा हा अध्याय मानला जातो. या अध्यायाचे कोणतेही नियम नाही. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जेव्हा आपण सकाळी उठतो, अंघोळ करतो, तेव्हा आपण फ्रेश असतो, कोणाच्याही घरी गेलेलो नसतो, कोणालाही भेटलेलो नसतो आणि काहीही खाल्लेलं नसतं. म्हणून हा अध्याय सकाळीच फ्रेश झाल्यानंतर वाचायचा आहे आणि मग दिवसभर तुमच्याकडून कोणतीही गोष्टी होतील तरी काही हरकत नाही. परंतु शक्यतो मांसाहार आणि व्यसन टाळावं. स्वामींची छोटीची छोटी, मोठ्यातली मोठी सेवा आपण करत असू तरी मांसाहार आणि व्यसन टाळावं, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. परंतु या तेरावा अध्याय वाचण्याचे कोणतेही नियम नाही. तुम्ही सकाळी उठा आणि अंघोळ करा, देवघरासमोर अगरबत्ती दिवा लावा आणि हा अध्याय वाचा. फक्त एक गोष्ट, ते म्हणजे तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण ही पोथी हवी आणि त्या पोथीतूनच तुम्हाला तेरावा अध्याय फक्त एक वेळेस वाचायचा आहे. तेरावा अध्याय रोज वाचा, नित्य नियमाने वाचा. तुमची जीही सेवा असेल त्या सेवेमध्ये हा तेरावा अध्याय वाचायला सुरुवात करा. काही दिवसातच घरातले आजार पण कमी होईल, रोग राई व्याधी दुखणं सगळं काही कमी होईल, कारण हा अध्यायच आजारपण दूर करणारा आहे. तर नक्की तेरावा अध्याय आजपासूनच रोज वाचायला सुरुवात करा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.